काव्याला गुरुजींनी काय सांगितलं ते ऐकून काव्याचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या आणि त्यांची वकील गणपती बाप्पा जवळ असतात. त्यानंतर त्यांची वकील काव्याला म्हणते, पार्थ जर कुठल्याही मुलीला पार्टनर म्हणून चालेल तर तुम्हाला का नको? जर तुम्ही त्याचं मन माणूस म्हणून वाचवू वाचवू शकता तर मग घाबरायचं कशाला? देवबाप्पा आपल्या आयुष्यात कधी कधी अशी माणसं पाठवतो ना, ते माणसं आपल्या आयुष्यात सगळे प्रॉब्लेम असे सॉल्व्ह करतात. पार्थला जाऊ देऊ नका. हे ऐकून काव्या विचारातच पडते. तेवढ्यात ते वकील म्हणतात की अनेकदा आपल्याला जो प्रॉब्लेम वाटतो ना तो युनिव्हर्सनी आपल्यासाठी सोल्युशन म्हणून पाठवलेला असतोय, बघा विचार करा. हे बोलून ते वकील तिथून निघून जातात. त्यानंतर ना काव्या मनातल्या मनात विचार करत असते की खरंच पार्थ देशमुख माझ्या आयुष्यात सोडवायला आलेत का? त्यानंतर ना इकडे आपल्याला पाहायला मिळतंय की काव्याबरोबर त्यांचे गुरुजी असतात. ते गुरुजी काव्याला म्हणतात की काही संकेत ज्याच्यासाठी असतात ते त्याच्यापर्यंत पोहोचायलाच हवे. त्यानंतर ना काव्या म्हणते की म्हणजे काय, नेमकं काय बोलायचंय तुम्हाला? त्यानंतर ना गुरुजी म्हणतात की आता दुसरा अध्याय सुरू आहे, नशिबाचे फासे उलटे पडणार आहेत, जे लपून होतं ते उघडं येणार आहे. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी आणि जीवाने केलेलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन तुटून खाली पडतं. जीवा आणि नंदिनी त्यांच्या जवळ जातात. नंदिनी ते बघून म्हणते की जीवा हे कसं झालं, याचा काय अर्थ समजायचा आपण? तेवढ्या तिकडे काव्या सुद्धा खूप विचारात पडलेली असते. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.